सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी भव्य रोजगार मेळावा भाजपच्या आमदार श्री जया चव्हाण यांनी आयोजित केलेल्या या रोजगार मेळाव्यात चार हजार नोंदणी रोजगार मेळाव्यात एकशे पन्नासहून अधिक कंपन्या सहभागी सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने भोकर विधानसभेच्या भाजपच्या आमदार श्री जया चव्हाण यांच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं नांदेडच्या अर्धापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्याचे उद्घाटन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले या रोजगार मेळाव्यात जवळपास चार हजार युवकांनी नोंदणी केली आहे दीडशेहून अधिक कंपन्यांचे प्रतिनिधी या मेळाव्यात सहभागी झाले या मेळाव्याच्या माध्यमातून युवकांच्या कागदपत्रांसह जागेवर त्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या अनेक युवकांना याच ठिकाणी कंपन्यांनी मुलाखती घेऊन थेट नोकरीची संधी दिली त्यामुळे अशा युवकांचा चेहऱ्यावर आनंद देखील पाहाव्यास मिळाला नांदेड जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांना या मेळाव्याच्या माध्यमातून नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्याने मला देखील खूप आनंद झाल्याची प्रतिक्रिया भाजपच्या आमदार श्रीजयराज चव्हाण यांनी दिली सर्वांना माझा मनापासून नमस्कार आज आम्ही सकाळपासून इकडे आलेलो आहोत अर्धापूर महा चवाहन महाविद्यालयाला आणि ह्या प्रांगणात आपण असं भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आपल्या मतदारसंघाच्याच तरुण मुलं मुलींना आणि तसंच नांदेड जिल्ह्यातून बरीच तरुण पिढी इकडे आलेली आहे रोजगार रोजगार घेण्यासाठी आणि त्याची आज आम्हाला अतिशय आनंद वाटतं आहे कारण आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा चार हजारपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन बाहेर झालेलं आहे म्हणजे चार हजारपासनं पेक्षा जास्त आपल्याकडे इकडे कॅन्डिडेट्स आलेले आहेत ज्यांना रोजगार आज आम्ही उपलब्ध करून दिला आहे आम्ही सगळे जेव्हा व्यासपीठावर होतो आणि व्यासपीठ मंच जेव्हा आपले सगळे मनातले गोष्ट सांगत होते त्या ते तेव्हापर्यंतच म्हणजे एका तासाभरातच तास आपण ऑफर लेटरसुद्धा पोरांना इकडे दिलेलं आहे आणि त्यांचा रोजगार असं फिक्स झालेलं आहे असे पंचवीस तरी आता मुलं आहेत सकाळपासून जे आलेत इंटरव्ह्यूज दिले त्यांचे ऑफर लेटर त्यांच्या त्यांच्या डोळ्यात ते आनंद आम्ही सुद्धा पाहिला आणि मला सुद्धा अतिशय जास्त आनंद झालेला आहे की आज आपल्या मतदारसंघात मी काहीतरी करू शकले त्यांच्यासाठी आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करू शकले त्यामुळे मला खूप आनंद होतोय धन्यवाद